पूरी तेरी एकता, नीम का पत्ता कड़वा है। भारत माता की, भारत माता की। तेरी दूरी एकता, तेरी दूरी एकता। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भारत माता की। तेरी दूरी एकता, नीम का पत्ता कड़वा है, भारत माता की, भारत माता की, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की।
अतिरेकी हल्ला झाला आहे, यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला आहे. आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांतर्फे निषेध करण्यात आला आहे.
खूप वाईट घटना घडली आहे. म्हणजे हिंदुस्थान आणि काश्मीर एक सुंदर पर्यटक स्थळ आहे आणि तिथे जाऊन जर अशा गोष्टी होत असतील आणि धर्म आणि जात विचारून जर गोळी खायची वेळ आली असेल तर मला वाटतं आता हिंदू बांधवांनी शांत बसणं सोडून द्यायचं आहे. आणि कोणीतरी बोललं होतं 15 मिनिटं पोलिसांना बाजूला सरकवा आणि आम्ही पाहू, आणि आता ही खरंच वेळ आली आहे. 15 मिनिटं खरंच आता पोलिसांना बाजूला ठेवून हातात शस्त्र घेऊन आपल्याला आपला हे करायला लागेल, कारण की पाकिस्तान जर आपल्या भारताला हलक्यात समजत असेल त्यांना आता दाखवून द्यायचं आहे की हिंदुत्ववादी आणि हिंदुस्थान काय करू शकतो.
आज काय केलेलं आहे नेमकं?
आज आपण पाकिस्तानचा झेंडा आणि त्या पाकिस्तानच्या मॅपवर आग लावून त्याचा निषेध आपण हे केला आहे.
येतो आवाज.
काय सांगाल, पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केलाय?
जी घटना घडली आहे ती खूप वाईट घटना आहे. आपण एक उन्हाळ्याची सुट्टी म्हणून खरं तर एक पर्यटक आपल्या भारताचं जे गौरव आहे काश्मीर, त्याच्या ठिकाणी आपण पर्यटनासाठी जातो आणि आपल्यासोबत धर्म विचारून इतकी वाईट कृती आपल्यासोबत केली जाते, हे खूप चुकीचं आहे. प्रत्येक भारतीय नागरिक खरं तर खूप संवेदनशील आहे, खूप संयमशील आहे आणि खूप सर्वसमावेशक आहे. आणि हे ह्याच स्वभावाचा जो फायदा घेतला गेला आहे हे खूप चुकीचं आहे. ह्याच्या मागे जे सगळे लोक आहेत त्याच्यासाठी ज्यांनी केलं त्यांना तर ताबडतोब शोधून त्यांना कडीतल्या कडी सजा दिली पाहिजे. पण ह्याच्या पूर्ण खोलामध्ये गेलं पाहिजे की हे कोणाच्या मार्फत झालं, ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व्ह होतं आणि हे पूर्ण पूर्ण जडापासून रूटपासून हे सगळं शोधून काढलं पाहिजे आणि ताबडतोब ह्याच्यावरती प्रतिक्रिया केली पाहिजे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.